नमस्कार मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज मी आपल्यासाठी मराठवाड्यातील सुप्रसिद्ध बैल बाजार लोहा येथे बाजारसाठी आलेला आहे. आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी मंगळवार. आजचा पहा मित्रांनो, बैल बाजार कसा भरलेला आहे. दादा, हे कोणाचा जोड आहे?
आपला होय.
काय दाताला कशात?
दाताला दोन्ही सहा सहा दातात बघा.
नंबर एक क्वालिटीचे, सारख्या मापाचे, उंचीचे, पायात एकदम चांगले असलेले जोडे आहे. काय सांगाल दादा किंमत?
याची एकतीस चांगली बघा.
एकतीस सांगितले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील.
हा, करून देऊत की आपण.
हा, तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस सत्याऐंशी पंच्याऐंशी पासष्ट.
हा बरं, चला. हे कोणाचं?
हे आपल्या काकाचे होतं.
बरं बरं. हे दाताला कशात?
दाताला दोन दोन दात हात, कामाची फुल गॅरंटी.
हां, बर बर.
हा, माणसाला कोणाला देऊ नका.
हे कोणाचा? काळा चंद्रा.
हे आपल्या काकाचेच होतं.
बर, हां, बर बर.
हे आदत होतं. याची किंमत एक लाख दहा हजार सांगली.
यायचा नंबर?
सत्तर वीस, एक मिनिट थांबा.
हां, बघा मित्रांनो, काळे चंद्रे मापाला सर.
सत्तर वीस काकाचा नंबर घ्या.
हां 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 हां, धन्यवाद.
सत्तर वीस साठ अठ्ठेचाळीस सदुसष्ट.
बघा, जर कोणाला घ्यायचे असतील तर चॅनलच्या माध्यमातून सारख्या मापाचे, सारख्या उंचीचे दोन्ही तिन्ही जोड्या आहेत मित्रांनो. राम राम मामा. नमस्कार नमस्कार. हे तुमचा आहे जोड?
हो, आपली जोड आहे.
दाताला कशात?
हा,
दाताला यूट्यूबला टाकायचं तो मामा, खरी आहे ती माहिती द्या. यूट्यूबला टाकायचं.
नाते आले तर
दाती आलेत काय? कामाची फुल गॅरंटी, मारक्या झुल्या सगळी गॅरंटी देणार.
नंबर एक ती गॅरंटी. हा, सगळी गॅरंटी.
तुमचा नंबर सांगा,
नंबर सांगा.
मोबाईल. हा, ब्याण्णव झिरो नऊ हा झिरो सात दोन हजार एक.
ब्याण्णव झिरो नऊ झिरो सात दोन हजार एक.
जर कोणाला घ्यायचा असेल तर ह्या नंबरवर संपर्क करा. कामाची फुल गॅरंटी. उमाट्या चालतात मामा?
उभाट्या उभाट्या सरीला एक नंबर.
उमाट्या उमाट्या. बरं, हे कोणाचा आहे मामा जोड? हा, जवळ उभं राखे. काय दाताला कशात मामा? हा, दुसऱ्या हात. कामाला? कामाला पक्के हात. बर, तुमचा नंबर सांगा,
नंबरला काय करायचं?
मोबाईल नंबर सांगा. यूट्यूबला टाकायला तुमचा व्हिडिओ नका काय?
काय युट्यूबला बिटूबला काय नाही.
बरं बरं, काय हरकत. हा बघा, दादा यूट्यूबला टाकायची, तुमचा नंबर सांगा. बैल कशा दाताला? सहा सहा दातात. कामाला?
नंबर एक कुठे लावून घ्यायचं.
बर बर. काम तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर त्रेपन्न नव्याण्णव एकाहत्तर.
हा बघा मित्रांनो, सारखे हे धामण्या कलरमध्ये आहे, सारखा जोड आहे. जर कोणाला घ्यावायचा असेल तर मालकाच्या नंबरवर संपर्क करा.
फेल होऊ नाही.
मामा कोणाचा आहे जोड? यूट्यूबला टाकायला. काय दाताला कशा?
दाताला चार चार आहेत काका.
चार चार हात आहे. बर बर बर. कामाला पक्के?
कामाला पक्की आहे.
कोणत्याही कामाला?
कोणी कामाला लावा, उसात लेदरला याला करायला.
बघा मित्रांनो, एक टॉप क्वालिटीचा आज लोहा बैल बाजारातली सर्वात टॉप क्वालिटीचा जोड आहे. दाताला चार चार दात सांगालेत. मालक संपूर्ण गॅरंटी द्यालेत. कुठले दादा जोडी?
कंटेश्वरचे आहेत काका.
कंटेश्वरचे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट त्रेपन्न तेरा सत्याहत्तर.
हा त्रेपन्न तेरा सत्याहत्तर. कुठलाही बट्टा नसलेले खंदे मिंदे उंच एकदम शांत गरीब बैल जोड आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचं असेल तर चॅनलच्या माध्यमातून आल्यावर कमी होतील की मामा?
काय चाल नाही का?
काय किंमत सांगायला?
एक पासष्ट सांगायला.
एक लाख पासष्ट हजार. चालते मग. हा अशा पद्धतीचा बैल बाजार भरलाय. गोरे जास्त हात, कामाचे मोठे बैल थोडे कमी हात. का मोठ्या राशीत बैल आलेत मामा. हे बैल लंगडाला काय झालंय त्याला? का लंगडाला हो? फास लागली काम करता जरा दमन जरी जा. हे कोणाचे होत मामा? युट्यूबला टाकायचं. हा या समोर या. कशात दाताला? सहा सहा. कामाचे पक्के आहात मामा? मार्के झुले गॅरंटी सगळी? उभाट्याला आऊत लावून भेटल. बर बर. काय तुमचा नाव नंबर सांगा. कोणाचे मामा दावण? उत्तम. आणि नाव? अ माऊली नंबर सांगा. उत्तमराव. अण्णा हे हे बाजीची जोडी कोणाची आहे?
बाजगीर. आपलीच आहे.
त्याचे काय सांगायला?
त्याचे एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार. ते पलीकडे धामणे ढवळे?
ते ढवळेचे गवळेचे एक तीस सांगाल.
हा ते तुमचेच होत.
हा, त्याचे एक चाळीस.
त्याच्या पलीकडे हरणे?
ते आपलीच आहे.
ते तुमचेच होत. बरं बरं. तुमचा नंबर सांगा मग.
नव्वद अकरा
हा नव्वद अकरा सदोतीस अठ्ठ्याऐंशी पंधरा.
सदोतीस अठ्ठ्याऐंशी पंधरा पंधरा.
धन्यवाद. सगळे.
ते गोरे घेतला होता तुम्ही?
हे सगळ्या जोड्या बघा मित्रांनो, समोरून बघा, अशा क्वालिटीच्या जोड्या आहेत त्या मामाकड. तर हे जोड्या मी पाठीमागून दाखवतो मित्रांनो, पाठीमागून बघा, एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्या हात चारी बी.